नमस्कार, मी sonalimahajan, महाजन स्टडी पॉईंटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मागील व्हिडिओमध्ये आपण बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या घटकाची ओळख करून घेतली होती. त्यातील पहिला घटक म्हणजे बालविकास, वाढ, विकास, फरक आणि याचं शैक्षणिक महत्त्व या घटकाची आज आपण सविस्तर माहिती घेऊया. मित्रांनो, सर्व प्राणीमात्रांमध्ये मानव हा अत्यंत हुशार, बुद्धिमान प्राणी आहे. मानव हा समाजशील प्राणी आहे. गर्भधारणेपासून मृत्यूपर्यंत मानवाची वाढ विविध अवस्थांमधून जात असते. जसा निसर्गामध्ये परिवर्तनाचा नियम आहे, तसंच मानवाच्या पण वाढीमध्येही परिवर्तनाचा नियम आहे. त्याला मानव कसा अपवाद राहू शकणार आहे? जेव्हा एखादं रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर होतं, तसं आपल्या या मानवाचं पण वाढीचं महाका वाढीचं पण या रूपांतर वेगवेगळ्या अवस्थांमध्ये होत जातं. मग त्या काळात वाढ आणि विकास यांच्या अवस्था तो पूर्ण करत असतो. म्हणजे समजा एखादा सूक्ष्मदर्शकाखाली एखादं बीजाणूचं जेव्हा आपण निरीक्षण करतो, छोट्याशा बीजाणूचं जेव्हा त्याचं रूपांतर या मानवामध्ये होत असतं, तेव्हा त्याची वाढ आणि विकासाच्या या अवस्था पूर्ण होत असतात. आता सर्वात पहिला घटक म्हणजे हा वाढ. वाढ म्हणजेच काय? माणसाच्या शरीराच्या आकाराची वृद्धी होय. ही झाली व्याख्या. परिणामकारक आणि मापनीय बदल म्हणजेच वाढ. व्यक्तीची रचना, आकार, वय, उंची या घटकामध्ये दिसणारा दृश्य स्वरूपातील बदल म्हणजे वाढ. आता वाढ आणि विकासाचे पैलू. आता माहिती आहे तुम्हाला शारीरिक वाढ, भावनिक वाढ, बौद्धिक वाढ. तसं विकास पण शारीरिक, भावनिक, बौद्धिक, भाषात्मक विकास, सामाजिक विकास आणि नैतिक विकास हे झाले वाढ आणि विकासाचे पैलू. आता विकास. विकास म्हणजेच काय? विकास हा आपणाला दिसतो, त्यामुळे गुणात्मक बदलामध्ये आपणाला हा विकास दिसतो. प्रत्येक व्यक्ती विकासाचा वेग हा वेगवेगळा असतो. म्हणजे जेव्हा एखादं बालक, काही बालकांची प्रक्रिया ही क्रिया खूप जलद असते, तर काही बालकांचा वेग हा कमी असतो. म्हणजे रांगणं असू दे, त्याचं चालणं असू दे, त्याचा विकासाचा वेग हा कमी असतो आणि काही बालकांचा वेग हा चांगला असतो. म्हणजे प्रत्येक वाढीचा आणि विकासाचा वेग हा वेगवेगळा असतो, एकसारखा नसतो. जन्मपूर्व अवस्थेत ज्या पद्धतीनं शारीरिक वाढ होते तसतसा विकास हा बालकाचा होत जातो. मुलांच्या गरजानुसार काही कृती ते करतं आणि त्याचा तो विकास होत जातो. उदाहरणार्थ जेव्हा ते रांगतं, त्याला एखादी भूक लागली सांगायचं तो काय वेगळ्या शब्दामध्ये बोलतो. जेव्हा ते उभं राहतं, चालण्यासाठी धडपडतं, अशा त्याच्या ह्या क्रिया या वेगवेगळ्या घडत असतात. हा झाला आपला विकास. वाढ पाहिली आपण, वाढ आणि विकासाचे पैलू पाहिले, विकास म्हणजे काय ते पाहिलं. आता वाढ आणि विकास यामध्ये नेमका फरक काय असतो ते आपण जाणून घेऊया.
वाढीमध्ये सर्वात पहिला म्हणजे शारीरिक आकार, वजन, उंची यातील परिणामकारक बदल म्हणजेच वाढ. तसे विकासामध्ये पक्वता आणि अनुभव यांच्या परिणामाने होणारे क्रमबद्ध आणि प्रगतिकारक बदल म्हणजेच आपला हा विकास. वाढ संख्यात्मक असते, म्हणजे वाढ आपल्याला ही संख्यामध्ये मोजता येते. एक इंच सेंटीमीटरनं वाढ आपण असं मोजू शकतो. तसं विकास हा गुणात्मक असतो. विकास आपण मोजू शकतो एका संख्येमध्ये, एक इंच झाला, दोन इंच झाला, नाही. विकास हा कसा असतो? गुणात्मक असतो. तर वाढीमध्ये बऱ्याच अंशी वाढ ही अनुवंशाशी आणि अनुभवाशी संबंधित असते. समजा एखाद्याच्या घरामध्ये आई वडील जर ठेंगणे असतील तर त्याची बालकं पण अनुवंशानुसार पण ठेंगीच होऊ शकतात. समजा काहींचे आई उंच असेल, वडील छोटे असतील तर त्या प्रमाणात त्यांची बालकं पण येणारी पिढी पण त्या पण म्हणजेच काय अनुवंश काही प्रमाणात या वाढीमध्ये कारणीभूत असतो. तसेच विकासामध्ये अनुवंशाबरोबर बाह्य परिस्थिती पण संबंधित असते. म्हणजेच काय, समजा एखादं बालक चांगल्या घरातील असेल पण संगत त्याची जर चांगली नसेल, आजूबाजूचं वातावरण त्याचं जर चांगलं नसेल, संगतीचा परिणाम त्याच्या हा विकासावर होत असतो. म्हणजेच अनुवंशाबरोबरच परिस्थिती पण ह्या विकासाला आपल्या कारणीभूत असते. त्यानंतर वाढीमध्ये वाढीचं मोजमाप करता येतं पण विकासाचं मोजमाप करता येत नाही. वाढ ही मर्यादित असते, विकास विकासाला मर्यादा नसते. वाढीचं वय आपल्याला माहिती आहे, वय वर्ष अठरा ते एकवीस पर्यंत वाढ ही होत असते. तसे विकास पण आपल्या फक्त अठरा ते एकवीस पर्यंत असतो का? नाही. काहींना वयाच्या पंचवीसशे नंतर बाबा नोकरीमध्ये चांगली प्रगती झाली, चांगलं झालं तर त्याचा हा विकास हा चांगलाच होत जाणार आहे. काही वयाच्या पन्नासशे नंतर पण आपला विकास करू शकतात, असं का नाही बाबा पंचवीसशे नंतरच विकास होईल. म्हणजेच काय, विकास हा आपला मर्या विकासाला मर्यादा नसते. ठराविक कालावधीनंतर वाढ ही आपली थांबते, पण विकासाची प्रक्रिया ही जन्मभर चालत असते. शरीराच्या वाढीमुळे, आपल्या ह्या शरीराच्या वजनामुळे आपली कार्यक्षमता वाढते, आपण व अधिक वजनाची कामं करू शकतो. तसेच विकासामध्ये मेंदूच्या कार्यक्षमतेमुळे आपली अध्ययन क्षमता, स्मरण क्षमता, तार्किक क्षमता या काय विकसित होत जातात, म्हणजे आपली विचाराची प्रक्रिया ही विकसित होत जाते. वाढीमध्ये परिणामकारक बदल मोजता येतो, तसेच गुणात्मक विकासामध्ये प्रगतीच्या स्वरूपात हा बदल मोजता येतो. वाढीबरोबर विकास होतोच असे नाही. उदाहरण द्यायचं तुम्हाला तर वाढीबरोबर बौद्धिक क्षमता विकसित होतीच असं नाही. समजा एखादी बालकाची वाढ झपाट्याने होत जाते, पण त्याचं बोलणं असून दे, त्याची अध्ययनाची क्षमता असून दे किंवा आकलनाची क्षमता असून दे, त्याच्या वाढीबरोबर ती बौद्धिक क्षमता तो पार करू शकेल असं काही सांगता येत नाही. पण विकास मात्र वाढ होत असताना आणि नसताना पण हा विकास आपला होतच असतो. म्हणजे बौद्धिक क्षमतेचा विकास, समजा एखादं बालक वेळानं चाललं किंवा वेळानं बोललं पण त्याच्या प्रगतीमध्ये तो विकास हा चांगल्या पद्धतीनेच करू शकतो. म्हणजे त्याची वाढ हळू का असेना आणि प्रगतीमध्ये तो चांगला पण असतो. म्हणजे वाढ असताना विकास वाढ होत असताना पण नसताना पण कारणीभूत ठरू शकते. हा पाहिला आपण वाढ आणि विकासमधील फरक.
आता वाढ आणि विकास आपण फरक पाहिला. आता वाढ आणि विकासावर नेमके कोणकोणते घटक परिणामकारक करतात ते घटक आपण पाहून घेऊया. त्यामध्ये सर्वात पहिला येतं म्हणजे अन्न. अन्नाचं पोषण जर आपल्याला चांगलं झालं नाही तर वाढ होणार आहे का? नाही. मग विकास होणार आहे का आपला? आपल्या शरीराला जर वाढीबरोबर चांगलं जर विकास होत शरीराला पण तेवढं चांगलं पोषण तत्व घटक मिळालंच पाहिजे. म्हणजे अन्न हा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे वाढ आणि विकासावर परिणाम करतो. दुसरा येतं अनुवंश. मगाशीच मी तुम्हाला उदाहरण दिलेलं असते, घरातील आई वडिलांचं उदाहरण अनुवंश. त्यानंतर तिसरा येतं म्हणजे परिस्थिती, वातावरण म्हणजे बाह्य परिस्थिती. ज्या वातावरणामध्ये बालक राहतो त्याच्या आजूबाजूची परिस्थिती पण आपल्या वाढ आणि विकासावर कारणीभूत असते. त्यानंतर येतं म्हणजे कुटुंब. कुटुंबामध्ये पण कुटुंबातील व्यक्ती शिश म्हणजे शिकलेला असू द्या, सुशिक्षित असू द्या किंवा अशिक्षित, याचा पण परिणाम आपल्या या वाढ आणि विकासावर होत असतो. शाळा, शाळामध्ये पण शाळेमध्ये एकाच घटकाची सगळी बालकं असतात का? नाही. शाळामध्ये पण आपला वाढ आणि विकासाचा हा घटक वाढ आणि विकासाचा परिणाम ठरत असतो. समाज, समाजामध्ये पण वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र राहतात. या समाज पण वाढ आणि विकासावर परिणाम करणारा महत्त्वपूर्ण घटक आहे. आपले मित्रमंडळी, सखे सोबती, पारिवारिक ही सगळी व्यक्ती पण आपल्या या वाढ आणि विकासावर परिणामकारक ठरतात. भौतिक साधने म्हणजे ज्याची परिस्थिती सुखसोयीच्या वस्तू ज्या घरामध्ये असतील, एखाद्याच्या नसतील, ह्या भौतिक वस्तू पण आपल्या या जडणघडणीमध्ये आपल्या वाढ विकासावर पण परिणाम करत असतात. आणि हवामान, प्रत्येक ठिकाणचं हवामान सारखं आहे का आपल्या भारतामध्ये? नाही. प्रत्येक ठिकाणच्या हवामानानुसार पण आपलेही वाढ आणि विकास होत असतो. उदाहरणार्थ काश्मीरमधील काश्मीरमधील व्यक्ती घ्या आणि आपल्या या तामिळनाडूकडची व्यक्ती घ्या, यांच्यामध्ये रंगामध्ये पण किती फरक पडतो. असं म्हणजे हवामान पण हे आपल्या वाढ आणि विकासावर परिणामकारक ठरत असतो. म्हणजेच हे सर्व वाढ आणि विकासावर परिणाम करणारे घटक आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा येतो तो म्हणजे वाढ आणि विकासावर या विविध मानसशास्त्रांनी काय आपले सिद्धांत मांडलेले आहेत, काय मत मांडलेले आहे ते आपण पाहूया. सर्वात पहिला येतात ते म्हणजे हार्वर्ड आणि रॉथवे. या सायंटिस्टांचं, या मानसशास्त्रांचं म्हणणं काय होतं, शारीरिक विकासाचा वेग हा जन्मापासून वयाच्या दोन वर्षापर्यंत खूप असतो असं त्यांना वाटायचं. शारीरिक विकासाचा वेग हा आपल्या वयाच्या दोन वर्षापर्यंत खूप असतो असं या सायंटिस्टांचं मत आहे वाढ आणि विकासाच्या दृष्टिकोनातून. दुसरे येतात ते म्हणजे एलिझाबेथ हर्लॉक. यांनी काय सांगितलं, यांनी विकासाच्या बाबतीत कशाला परिपक्वतेला अधिक महत्त्व दिलं या गोष्टीवर, म्हणजे बालकांची परिपक्वता अधिक असेल तर त्याचा वाढ आणि विकास चांगला होतो असं या हर्लॉक यांना सांगायचं होतं. तिसरे सायंटिस्ट असतात ते म्हणजे गेसेल. गेसेल यांनी काय सांगितलं, यांनी वाढ आणि विकास पालकांचे निरीक्षण केलं, निष्कर्ष काय केलं त्यांनी, विकासाच्या बाबतीमध्ये गुणविशेष त्यांना महत्त्वाचा घटक वाटला, त्यांनी गुणविशेषावर अधिक भर दिलं. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जेव्हा टीईटीला प्रश्न विचारला जातो तर तुम्हाला एक कारण दिलं जातं आणि हे कारण कुठल्या सायंटिस्टचं आहे येताच्या त्यावर तुम्हाला ते निवडायचं असतं. म्हणजे या मानसशास्त्रांचं म्हणणं, त्यांची व्याख्या, त्यांनी कशावर भर दिले या गोष्टीचा तुम्हाला अभ्यास असणं पण गरजेचंच आहे.
तुम्हाला समजलं? आता पुढचा आहे तो म्हणजे या वाढ आणि म्हणजे बाल विकास आणि वाढ याचा या विषयाचं शैक्षणिक महत्त्व नेमकं काय आहे ते आपण पाहूया. सर्वात पहिलं, बालकांचा वाढ आणि विकासाच्या मूलभूत बाबींची माहिती आपल्याला या गोष्टी आपल्याला या मानसशास्त्रातून, या बालविकासातून आपल्याला मिळत असते. दुसरं म्हणजेच काय, बालविकासाच्या गतीनुसार आपण कोणत्या अध्यापन तंत्राचा वापर करावा हे आपल्याला समजतं. त्यानंतर बालकाच्या वाढ आणि विकासासाठी विविध उपक्रम आपल्याला राबवता येतात. समजा एखादं बालक कुपोषित असेल तर कुपोषण निर्मूलनासाठी पण असे वेगवेगळे उपक्रम आपण राबवू शकतो. शाळेमध्ये पोषण आहार निर्मितीचं पण वेगवेगळे आपण गरोदर माता, स्तनदा माता यांच्यासाठी पण आपण उपक्रम राबवू शकतो. म्हणजे वाढ आणि विकास आपण नेमकं काय केलं पाहिजे यासाठी आपण उपक्रम राबवू शकतो. त्यानंतर बालकाच्या चांगल्या आणि वाईट वर्तनांची पण कारणे आपल्याला हे समजू शकतात हे आपल्याला बालविकासाच्या अभ्यासामध्ये. त्यानंतर बालकांना आणि पालकांना पण आपण योग्य मार्गदर्शन करू शकतो. म्हणजे एखाद्याचं बालक समजा कमी असेल, म्हणजे अध्ययनामध्ये कमी असेल, शारीरिक क्षमतामध्ये कमी असेल तर आपण पालकांना त्या बालकांना सांग समजावून घेऊन त्यांना योग्य पद्धतीने आपण मार्गदर्शन करू शकतो. त्यानंतर बालकांच्या वयानुसार विविध अध्यापन पद्धती, त्यांची तंत्रे यांची निवड आपल्याला करता येते. आता शाळामध्ये सर्वसमावेशक शाळा सर्वांना माहिती आहे, सर्व घटकांची बालकं आपल्याला येतात. काही विशेष बालक शाळेमध्ये पण वेगवेगळी बालकं जातात. म्हणजे ज्यांना कमी प्रमाणात जी बाल बालकं बाबा अपंग वगैरे आहेत किंवा मंद वगैरे आहेत त्यांना पण आपल्या शिक्षण प्रवाहामध्ये सामावून सामावून घेतलेलं आहे. त्यांच्यासाठी काय आपण अध्यापन पद्धती वापरतो, त्यांच्यासाठी काय वेगळी तंत्र वापरता येतात का, याची माहिती पण आपल्याला या बालकांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून समजते. बालकांच्या वर्तनाचा अभ्यास करून त्याची संपादक वा पातळी केवढी आहे हे ठरवणे पण शक्य होते. म्हणजे वाढ आणि विकासाचे हे शैक्षणिक महत्त्व आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आज आपण बालमानसशास्त्रामधील वाढ, विकास यामधील फरक आणि सायंटिस्टांचं म्हणणं आणि शैक्षणिक महत्त्व हा घटक अभ्यासला आहोत. तुम्ही चांगल्या पद्धतीनं याची माहिती घ्या, समजून घ्या. पुढच्या घटकांची पण माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर माझे चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि इतरांबरोबर चॅनल शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.